आलेल्या तमाम गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. पौराणिक ऐतिहासिक देखाव्यांची परंपरा कायम राखत मंडळ यावर्षी सादर करत आहे ऐतिहासिक भव्य हलता देखावा, शाहिस्ते खानाची फजिती.
फजिती पाहू दे बाई शाहिस्तेखानाची.
अफजल खानाच्या वधानंतर औरंगजेब कमालीचा अस्वस्थ झाला होता. हिंदूंचं स्वतंत्र राज्य स्थापन करू पाहणाऱ्या शिवाजी महाराजांचा बिमोड करण्यासाठी त्यांना आपला सख्खा मामा शाहिस्ते खानाला पाचारण केलं. शाहिस्ते खान हा तुर्कस्थानचा नवाब होता. मुघल साम्राज्यात तो सुभेदार तर दख्खनचा गव्हर्नर होता. लाखाची फौज, हत्ती, घोडे, उंट यासह त्यानं मराठी मुलखावर आक्रमण केलं. तो पुण्यातील लाल महालात घुसून बसला. शाहिस्ते खानासारख्या अजगराला बिळातनं बाहेर काढलंच पाहिजे म्हणून महाराजांनी एक योजना आखली. लाल महालावर थेट छापा टाकायचा होता. ती तारीख होती 6 एप्रिल 1663. इतिहासातील एक असाधारण घटना. शाहिस्ते खानाला घरामध्ये घुसून मारायचा होता. पहिला सर्जिकल स्ट्राईक महाराजांनी केला 350 वर्षापूर्वी. देशातील पहिल्या सर्जिकल स्ट्राईकची आखणी झाली, योजना ठरली. काही निवडक मावळ्यांसह महाराज लग्नाच्या वरातीमध्ये वेषांतर करून आले.
थांबा ना. थांबा ना, थोडं वाचते ना. इकडं होता का?
कोणाला कसलीच शंका येत नव्हती. अवघेच जण लाल महालाच्या दिशेनं निघाले होते. नवरदेव, नवरी, वरात सारं काही ठरवून केलेलं नाटकच होतं. शाहिस्ते खानाच्या अधिकाऱ्यानं वरातीला परवानगी देऊन पुण्यातील प्रवेशाचा अडसर दूर केला आणि महाराजांचं बालपण लाल महालात गेलेलं, त्यांना महालाची खडान खडा माहिती होती. महाराजांनी स्वयंपाकघराच्या खिडकीतनं महालात प्रवेश मिळवला. आचार्यांचा जागेवर बंदोबस्त केला आणि महाराजांनी मोर्चा वळवला थेट खानाच्या शयनगृहाकडे. कसा असा आवाज होतोय म्हणून खान जागा झाला.
तितक्यात समोर पाहतो तो काय, साक्षात महाराज. खानाचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. महाराजांना पाहून खान पळू लागला. महाराज खानाच्या पाठीमागच होते. अचानक महालात कोणी घुसलंय म्हणून महालामध्ये एकच आक्रोश सुरू झाला. कापा कापी सुरू झाली. जनानखान्यातनं महिलांचे आवाज यायला लागले. या अल्ला तोबा तोबा म्हणत महिला स्वतःच्या बचावाकरिता इतरत्र धावू लागल्या. महाराजांजवळचे निवडक मावळे महालातील सैन्यांवर तुटून पडले होते. खान जनानखान्यामध्ये शिरला. तिथे त्याची बहीण त्याला भेटली आणि बहीण म्हणाली, भाईजान भाईजान, सिवा के लोग मेरी बेटी को उठा के ले गए. देख ले, यहीं कहीं होगी. अरे पगली, वो यहीं कहीं छुपी होगी. वो सीवा है, वो गर्दन मार सकता है, मार डाल सकता है, लेकिन किसी की बहू बेटियों पर हाथ नहीं उठाता, उन पर आंच नहीं आने देता. सीवा औरत जात की कदर करता है, इज्जत करता है. अम्मी जान मामू जान, अम्मी जान मामू जान करत ती मुलगी खानाच्या पुढ्यात आली. ले संभाल इसे. आणि खान तिथनं पळाला. महाराजांचं लक्ष गेलं. खान पुढे महाराज मागे, खान पुढे महाराज मागे. इतक्या समोरील खिडकीतनं खानानं उडी मारली. खिडकीला धरून उडी मारत असतानाच महाराजांची तळपती तलवार चालली. महाराजांच्या तलवारीचा घाव खानाच्या मानेवर न बसता हाताच्या बोटांवर बसला आणि खानाची तीन बोट छाटली गेली. एकच हलकल्लोळ उडाला. याला याला करत खान पळत सुटला. इकडं इशारत झाली, मोहीम फत्ते झाली आणि एकच हलकल्लोळ अवघ्या लाल महालात झाला.